नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे कराड गाय बाजारामध्ये. तर आज आपण गायचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला आपण घर बसल्या व्हिडिओ दाखवत असतो. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळेल. तर सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. बघू शकता मित्रांनो, जर्सी.
काय माहिती?
किती टाइम आहे गाईला? 15 दिवस. पहिला आहे का? पहिला दोन दात, दोन दात पहिला रोज जर्सी गाय आहे. बघू शकता मित्रांनो, त्यांना जर्सी पाहिजे होते, एकदम मध्यम बांधा, व्यवस्थित टापटीप आहे. किती पिळेल दूध काय सांगता येईल? 14-15 पिले, 14-15 लिटर पिळेल पहिला रोज सांगितले. किंमत काय सांगताय? 75. किती पर्यंत द्यायचं काय? 65 पर्यंत द्यायची. ही पण बघू शकताय, जर्सी मध्येच आहे. वेल्या काय? रात्री व्याली काय? बघू शकताय, रात्री व्याल्या. किती वेळाच्या नाही आता? किती वेताची? पाडे आहे का खाली? दुसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, पाडे. पहिल्याला किती पिळ्या? 15 लिटर. बघू शकता. हिची काय किंमत सांगताय? 75. किती पर्यंत द्यायची? 65 पर्यंत ही बी द्यायची. ठीक आहे. आपलं गाव कुठलं? सातारा. मोबाईल नंबर सांगा. 9881252655. ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, काय गाभण आहे का?
नाही पाहिजे का?
किती दिवस टायमिंग आहे? 15 दिवस बाकी आहेत का? बघू शकता मित्रांनो, 15 दिवस बाकी आहे.
पहिल्या रोला 24 पिल्ले.
पहिल्या रोला 24 पिळे. सायदाती दुसऱ्याला आहे का? बघू शकताय, सहा दुसऱ्याला काय आहे. पहिल्या रोला 24 लिटर पिळे. किंमत काय सांगताय? किंमत काय सांगताय? 1.10. किती पर्यंत होईल व्यवहार काय?
करूया काय कमी जास्त.
कमी जास्त होणार. बघू शकताय, गाय चांगले आहे, माग बांधायला आपण बघू शकता. टायमिंग किती दिवस आहे अजून?
1ला 9 महिने संपायचे.
1 तारखेला 9 महिने संपणार आहे. बघू शकता, तरी पण तास बऱ्यापैकी लावल्या गायने. आपलं गाव कुठलं? सातारा. मोबाईल नंबर सांगा.
98 76 32 15.
9822 763215. ठीक आहे, धन्यवाद. शकता मित्रांनो, काय पार्टी आहे का? चौशी, चौशी पार्टी काय आहे? किती वेळ आहे?
पहिल्यांदा गेलेला आहे.
पहिल्या वेळ आलेला आहे. किती लिटर पिळवतं याला?
10-11 लिटर दूध दिलंय.
10-11, 10-11 लिटर.
टायमाला.
आता किती लिटरवर आहे?
आता 12 लिटर दूध चालू आहे.
12 लिटर दूध चालू आहे. बघू शकताय, पाठीमागं 12 लिटर दूध चालू आहे. किंमत काय सांगताय?
किंमत 45,000 सांगतो.
45,000. किती पर्यंत द्यायचं काय?
कमी जास्त करू.
कमी जास्त करून द्यायचं. चालतंय. ही पण गाय बघू शकताय, काय जाते का ही? बघू शकता. हिला किती दूध आहे? 12 लिटर दूध आहे हिला पण. बघू शकताय, 12 लिटर दूध सांगितलं.
किती वेळ आताची आहे?
ही दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? किती पिळ्या यायला?
23 लिटर पिळली.
23 लिटर पिळ्या बघू शकता, 23 लिटर पिळ्या म्हणून सांगितले. काय किंमत सांगता येईल?
50,000.
50,000. काय व्यवहार कितीपर्यंत होईल? काय कितीपर्यंत होईल किंमत आहे?
ही 40,000 रुपये.
40,000 आपल्याला द्यायची. बघू शकताय. आपलं गाव कुठलं?
गोंदवले बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा.
गोंदवले बुद्रुक. आपला मोबाईल नंबर सांगा.
9145.
9145.
898265.
898265. ठीक आहे, धन्यवाद. काय पहिला राय का दुसऱ्यांदा आहे? पहिला रू, पहिला राय बघू शकताय. किती पिळाला अंदाज काय सांगता येईल का? 20 लिटर. किती दिवस टाइम आहे का अजून येईल? 8-10 दिवस टाइम आहे. बघू शकता, 8-10 दिवस टाइम सांगितले. किंमत काय सांगताय? एकदा कितीपर्यंत द्यायची? काय कितीपर्यंत द्यायची? कमी जास्त करून द्यायची. चालतंय. आपलं गाव कुठलं? वडगाव, वाघाव. मोबाईल नंबर सांगा. 9763616684. ठीक आहे, धन्यवाद. तर बघू शकताय, पूर्ण काळ्या गायींची दावण नाही, चार काळ्या गाय आहेत, बघू शकताय. ती किती वेळ आताची आहे मामा? तिसऱ्यांदा आहे का? दुसऱ्याला किती पिळ्या? 7-7 लिटर. किती दिवस टाइम अजून येईल? गेलेले आहे काय? किती चालू आहे दुधात? दूध किती चालू आहे?
आता तिला 6-6 लिटर.
6-6 लिटर चालू आहे. ही झालंय का खाली? ती खाली झालंय, तिथंच आहे काय?
4-5 दिवस झाले येते.
4-5 दिवस झाले हिच्या. बरोबर, ठीक आहे. हिला किती दिवस टाइम आहे? गेलेले पाहिजे. किती दूध चालू आहे आता? 6-6 लिटर दूध चालू आहे. किंमत काय सांगता हिची? 55. हिची किती सांगताय? 55. दाताला कशी आहे ती? संपलेली आहे ती का? बरोबर, ठीक. ती पण काय बघू शकताय. पहिला राय काय? पहिला रो बघू शकताय. दाताला कसं आहे? दुसरी आहे काय? दोन दात, पहिला रो, काळी कालवड आहे, बघू शकताय. काय किंमत सांगताय हिची? किंमत काय सांगताय?
किंमत तिची 60,000.
60,000. काय कमी जास्त होणार? कमी जास्त होणार. ही काय बघू शकताय, चांगली गाय आहे. हिला किती टाइम आहे? हिले काय? किती दूध चालू आहे आता? 24 लिटर चालू आहे. बघू शकताय, 24 लिटर दूध चालू आहे गायला. पाठीमागून गाय बघू शकता. काय किंमत सांगता हिची? 75,000. काय कमी जास्त होईल का?
आपलं गाव कुठलं? गाव बावधन. मोबाईल नंबर सांगा. 98 97 30 84 66 19. ठीक आहे, धन्यवाद. गाय आहे, दोन दात. किंमत सांगितलेली आहे त्यांनी 80,000पर्यंत द्यायची आहे का. शहापुरातले शेतकरी आहेत, बघू शकता. तर मित्रांनो, बऱ्यापैकी आपण कराड गाय बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोट्या मोठ्या दुधावरच्या गाभण गाई कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ आपला कुठून बघताय ते कमेंटमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.